हां सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय सर?
अ, शरद गोपीनाथ देवकाते.
गाव कुठतं?
अ, मुक्काम पोस्ट मलटण तालुका दौंड जिल्हा पुणे.
बरं तुम्ही या ठिकाणी कसले आला होता?
अ, श- शुगरचा त्रास असल्यामुळं अ, आलो होतो.
बरं तुम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आला होता त्यावेळेस तुमची जेवणाअगोदर किती शुगर होती?
अ, जेवणा अगोदरची अ, दोनशे होती.
आणि जेवणानंतर?
आणि जेवण केल्यानंतर अ, मला वाटतं साडेतीनशे होते.
बरं आता तुम्ही हा Antox D आणि Antox T हा जो फॉर्म्युला तुम्ही घेतला झाले किती दिवस?
हां. अ, ही Antox T आणि Antox T घेतल्यानंतर पंधरा दिवस झाल्यानंतर अ, जेवणाच्या आधी पंच्याण्णव आणि जेवण झाल्यानंतर अ, एकशे पंचेचाळीस
हां. म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आला हा.
म्हणजे पंधरा दिवसात तुमची शुगर नॉर्मल झालेली आहे.
नॉर्मल झाली.
फक्त आणि Antox D आणि हे Antox T वापरल्यामुळे अं,
वापरल्यामुळं आणि त्रास ही सगळा अ,
तुमचा त्रास काय काय होता तुम्हाला?
अ, पायाला असं जळजळ करायचं, अशक्तपणा आल्यावानी व्हायचं, थकवा आल्यावानी झोप लागायची.
म्हणजे सगळं हे तुमचं आता बंद झालेलं आहे.
सगळं हा एकदम क्लिअर.
मग Antox D आणि Antox T बद्दल तुमचं काय मत आहे?
सगळ्यात छान आहे Antox T आणि एनटॉक्स Antox T.
म्हणजे सगळ्यांनी हा Antox D आणि Antox T वाप वापरला पाहिजे.
आणि सगळ्यांनी वापरावं. हो हो.
धन्यवाद सर.
हो चालेल.